तर मित्रांनो, 7 रो हाऊसची लाईन आहे. तर हा एक कॉर्नरचा आणि हा एक कॉर्नरचा, दोघे राहिलेले आहेत आणि मधले पण सेल नाही झालेले आहेत अजून, नवीन बांधकाम आहे. तर हा पूर्ण एरिया आहे. समोर याच्या पण रो हाऊस आहेत. या एरियाचं नाव एकतानगर एरियाचं नाव आणि शेजारचा हा एरिया आहे, हा बोरगडचा आहे. तर मित्रांनो, आता हा रो हाऊस बघू आपण. तुम्ही बघू शकता हे मित्रांनो, गेट दिलेलं आहे. तरी मित्रांनो पार्किंग आहे. पार्किंगला सुद्धा स्टाईलचा वापर केलेला आहे. आणि इथं पाण्याची टाकी दिलेली खाली. हे इथं डिझाईन दिलेले असे. तरी खिडकी आणि इथं मीटर दिलेलं आहे खाली. हे बेल आणि हा दरवाजा. दोन पायऱ्या दिलेल्या मोजून. तर हे बघू शकता तुम्ही, POP सह आणि फर्निचरसुद्धा ॲड आहे याच्यात. लक्झरियस लुक दिलेला आहे याला जरा. इथे टॉयलेट बाथरूम आहे. दोघं जॉईंट आहेत. चांगल्या वस्तूचा वापर केलेला आहे इथं. आणि हा किचन आहे. किचनला पूर्ण टॉप टू एंडपर्यंत फरशी लावलेली आहे. बघू शकतो. आणि किचन ट्रॉलीसुद्धा दिलेला आहे याला. तर हा किचनमधला बॅकचा रस्ता आहे. तर मित्रांनो बघू शकता, खूप मोठी जागा दिलेली आहे मागं पण आणि मागच बिल्डिंग आहेत. ही वरची खिडकी आहे. इथं नळसुद्धा काढून दिलेले आहेत. तर मित्रांनो पायऱ्या, आता वरचे रूम बघू आपण. पायऱ्या थोड्या हायटेड आहेत पण चांगल्या आहेत. अजून 7-8 पायऱ्या दिलेल्या आहेत वर यायला. तर मित्रांनो वरचा रूम आहे.
प्रचंड मोठा दिलेला आहे रूम आणि समोर डिझाईन दिलेली आहे आणि समोरच गॅलरी पण आहे. खूप मोठी गॅलरी दिली आहे अशी आणि समोर काचेचा यूज केलेला आहे. इथं पण टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे वरती, जसं खाली तसं इथं पण दिलं आहे. इथं पण स्टाईलचा यूज केलेला आहे. तर हा एक रूम. इथं सुद्धा डिझाईन दिलेली आहे, सर्व वेगवेगळे डिझाईन दिलेले आहेत. आणि खिडकी हे बघू शकता तुम्ही, पाठीमागे एक बिल्डिंग आहे. आणि हा बॅक साईडचा व्ह्यू आहे. हे साईडने बघू शकता तुम्ही. गॅलरीत सुद्धा स्टाईलचा यूज केलेला आहे. एकदम प्रॉपर काम केलेलं आहे. हा दरवाजा गॅलरीचा आणि इथेच पाईप दिलेला आहे. तर मित्रांनो, गॅलरीमधूनच वरती टेरेसकडे जाण्याचा रस्ता आहे. ही पायरी दिली, ही सीडी दिलेली आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आपण वरती जाऊन बघूया कसं आहे. मित्रांनो, या सीडीने वर चढून हे आहे तुमचं टेरेस. ही तुम्हाला 1000 लिटरची टाकी दिलेली आहे. हे आहे मित्रांनो टेरेस. सगळे जॉईंट आहेत लाईनीत. आणि हा खालचा व्ह्यू आहे मित्रांनो सगळ्या रोजचा.